नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ दाखवण्यामागचा एक बनवण्यामागचं एक कारण म्हणजे अचानक काल लावणी करताना भरपूर मोठा पाऊस आला. प पण जेव्हा सकाळी आम्ही भात लावणीसाठी जेव्हा माणसं आली आमच्याकडे, तेव्हा अशी लिटरली कंडिशन होती की आम्हाला मोटरने पाणी लावून शेतामध्ये असं चिखल करण्याला भाग पडत होता आम्हाला, कारण पाऊसच नव्हता सकाळी. तुम्ही बघू शकता इथे पाणी लावलेलं आहे. आणि नंतर दुपारनंतर खूप मोठा पाऊस पडला. सात जुलैची गोष्ट करते मी, कालची, सात जुलै दोन हजार चोवीस दुपारी खूप मोठा पाऊस पडला कोकणामध्ये. तुम्ही बघू शकता भात लावणीला खूप अडचण येत आहे, अशी कंडिशन दुपारनंतर झालेली आहे. आणि लिटरली आमचे परस बागेतनं पुढे नदी आहे मागच्या साईडला, तुम्ही बघू शकता किती पाणी नदीला आलेलं आहे मोठं. नदीचं पात्र पूर्ण भरलेलं आहे. तर असं बघता बघता खूपच पाऊस मोठा पडला आहे कोकणामध्ये. जसा शांत सौम्य पाऊस आपल्याला आवडतो, तसंच दुसरं रूप आपण हे पावसाचं पाहिलं तर खूप भीतीदायक असतं. तुम्ही बघू शकता हे आमची संरक्षण भिंत आहे आणि फक्त तीन पायऱ्या बाकी आहेत परसबागेमध्ये पाणी शिरायला. तर एवढा मोठा पाऊस झालेला आहे आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे कोकणामध्ये, त्यामुळे मुलांना सुट्टीसुद्धा जाहीर केलेली आहे दुसऱ्या दिवशीला. खूपच माणसांची घाई झाली आहे. भात लावणी चालू आहे कोकणामध्ये, तर खूप अडचणी येत आहेत ह्या गोष्टींसाठी. कोकणामधील चिपळूण या तालुक्यामध्ये गाव आहे आमचं, नाव आहे अडरे गाव. तिथे आमची भात शेती वगैरे आहे. तर आम्ही आलो होतो, माणसं मिळाली होती भात लावणीसाठी म्हणून, आणि असा पाऊस खूप पडला आहे, त्यामुळे आता लावणीला खूप अडचणी येणार आहेत माणसांना पण. हा व्हिडिओ मी आता बनवणार नव्हते, पण एवढा मोठा पाऊस पडला म्हटल्यावरती हा व्हिडिओ गरजेचा होता. तर तुम्ही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तर पावसाळ्यामध्ये खूप काळजी घ्या, अलर्ट राहा थोडेसे. Thank you.